कन्सेप्ट लक्षात घ्या. कन्सेप्ट कधीपासून चालू होतो? तर जेव्हा तुमच्या कंपनीमध्ये काहीतरी System लागल्या जातात आणि दुसरी गोष्ट काही Strategy लागल्या जातात. जर तुम्ही System Strategy काही लावत नाही तर तुमच्या कंपनीमध्ये कन्सेप्ट पण लागत नाही. आणि या कन्सेप्टसाठी तुमची Team तुम्हाला बांधील असते, तुमचा डॉक्टर तुम्हाला बांधील असतो, दुसरी गोष्ट तुम्ही त्या कारणासाठी बांधील असता आणि दुसरी गोष्ट यातून ब्रँड बनतो. हे पहिले समजलं पाहिजे. मग System काय? मग त्यांनी सांगतो दाखवलं गेलं काय की System म्हणजे काय, की समोरच्या व्यक्तीचा वेळ, पैसा, श्रम, कष्ट आणि स्ट्रेस वाचवणं, बरोबर का? वेळ, पैसा, कष्ट, श्रम, स्ट्रेस वाचवणं. मग आपण आपल्या अशा कुठल्या System थ्रू आपण आपला समोरच्या समोरच्या व्यक्तीचा आपण आपला वेळ, पैसा वाचवतोय? आपण तो वाचवतच नाही. त्यामुळे डॉक्टर आपल्याबरोबर जॉईंट होत नाही. मग आपण नेहमी काय करतोय की आपण समोरच्या कस्टमरला अट्रॅक्ट करतोय. काय अट्रॅक्ट करतोय की साहेब एक थर्टी फोर्टी घ्या, काहीतरी पैसे घ्या, आम्ही तुम्हाला अट्रॅक्ट करायला तयार आहे, तुमचं बोला सर काय मत आहे. मग आपण मला सांगा, एवढं सगळं कष्ट घेऊन आपण एवढे सगळे प्रोडक्ट बनवून आणले, त्याचा उपयोग काय आपला सर? समजते माझं म्हणणं? समोरच्या व्यक्तीला अट्रॅक्ट पण करू नका, समोरच्या व्यक्तीला कन्व्हिन्सही करू नका की सर काही पण करा, तुम्ही जर नाही केलं तर माझं जीवन मरण त्याच्यावर अडकलेलं आहे. एम आर लोक पंचवीस तारखेदरम्यान डॉक्टरशी बोलत बसतात की सर तुम्ही नाही दिलं तर माझी नोकरी जाईल, बरोबर ना? मग ही कन्व्हिन्स मारणं म्हणजे थोडक्यात काय झालं, ते भीक मागण्यासारखं आहे. सर सर वेगळं असं लक्षात घ्या. मग selling not is a begging, it's a making a value. जर समोरच्या व्यक्तीला आपण व्हॅल्यू जर ट्रान्सफर करू शकत नाही तर आपला कस्टमर आपल्याबरोबर लॉंग टर्म कधीही जॉईन होऊ शकत नाही. मग याला सोल्युशन काय किंवा याचं याला पर्याय काय? तर <clears throat> समोरच्या कस्टमर अट्रॅक्ट करू नका, कन्व्हिन्स करू नका. समोरच्या कस्टमरला करायचं तर कनेक्ट करा. That is the connection. लक्षात घ्या, जर समोरच्या व्यक्तीला कनेक्शन करू शकत आहात तर तो कस्टमर तुमच्याबरोबर कन्सेप्टमध्ये जॉईन व्हायला तयार असतो. मग असा कुठला विषय आहे की बाबा आपण System अशी देऊ शकतो किंवा अशा काही फ्रेमवर्क तयार करू शकतो का Strategy मध्ये की जेणेकरून तो कस्टमर आपल्या परस्पर सुद्धा जॉईन व्हायला तयार आहे.